नर्मदे हर. आज आम्ही गिरनार या ठिकाणी आलेलो आहोत. भवनाथ महादेव याची आख्यायिका दोन पाच मिनिटात आपल्याला ऐकायचे आहे. किती विशेष ठिकाण आहे हे. आपण जेव्हा परिक्रमा करून येऊ त्यावेळेला इथून दर्शन घेऊनच आपल्याला आपल्या ठिकाणाकडे जायचं आहे. आणि इथून हा जो रस्ता आहे हा हा रस्ता रोपवेकडे जातो. आणि परिक्रमा करून येताना पण या मार्गाने आले तरी चालतंय, थोडंसं फिरून. आणि सरळ आलं तर इकडच्या बाजूला थोडंसं मागे यावं लागेल, पण ह्या मार्गाने आलं तर डायरेक्टच आपण या ठिकाणी येणार. आणि भवनाथ महादेव या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान शंकर वास्तव्य करतात. कसं करतात ते एका मिनिटात तुम्हाला मी प्रत्यक्ष त्या ठिकाणावरून जाऊन दाखवतो. हे मंदिर सोनेरी कलरचं आहे, लक्षात राहील सर्वांच्या. आणि वरती महादेवाच्या पिंडीसारखं दिसतंय, मागे बघू शकता. हे भवनाथ महादेव आहे. या ठिकाणी एक दगड आहे, पाण्यावरती तरंगतोय, आपण बघा. हा दगड आहे तो पाण्यावरती तरंगतोय. त्यानंतर शेजारीची एक कुंड आहे, ते कुंड अति महत्त्वाचं आहे, आपण तुम्हाला मी दाखवतोय.
शिवरात्रीला स्नान करू.
या ठिकाणी शिवरात्रीच्या वेळेला सुद्धा मोठी यात्रा असते. आणि या कुंडामध्ये साधू महात्मे या ठिकाणी स्नान करतात. आणि असं सांगितलं की अनेक खूप साधू या ठिकाणी, हजारो साधू स्नानाला येतात. आणि त्याच्यामध्ये जेवढी कुंडामध्ये उतरलेली दिसतील तर त्या कुंडातून एक साधू गायब झालेले असतात. तर ते प्रत्यक्ष भगवान शंकर असतात अशा ठिकाणी सांगितलं जातं. या कुंडाचं नाव मुचकुंड आहे. मुचकुंडाचं सुद्धा आपल्याला सगळ्यांना भवनाथ शेजारीच हे कुंड आहे, तर आपण दर्शन घ्यायचं आहे त्यावेळेला. मुचकुंड मुचकुंड किंवा मृगीकुंड असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं जातं, आपण बघू शकता. आणि या ठिकाणी एक तर या कुंडाचं सुद्धा सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. याच कुंडामध्ये भग स्वतः प्रत्यक्ष भगवान शंकर येतात आणि साधूच्या रूपामध्ये, आणि महाशिवरात्रीच्या वेळेला अदृश्य या ठिकाणी होतात. हे सगळ्यांच्या लक्षात येतं, सगळ्यांना पाहायला भेटतं असं या ठिकाणी सांगितलं जातं. म्हणून या कुंडाचं सुद्धा सर्वांनी आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आपण गिरनारची परिक्रमा पूर्ण झाली म्हणजे इथून पुढे थोडंसं अंतर गेल्यानंतर पूर्ण होईल, पण रस्त्यात शेवटच्या टप्प्यामध्ये लागेल. अगदी इथून अर्धा किलोमीटर चालून गेला की लगेच आपली परिक्रमा संपते. म्हणजे ते ज्या गेटमधून आपण आतमध्ये जातो ते गेट त्या ठिकाणी लागेल.
मृगी माता. असं काहीतरी माहिती
अशा प्रकारचं मंदिर आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. ज्यावेळेला आपण गिरनार परिक्रमेला येणार आहोत तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आपण महाराष्ट्रातून निघणार आहोत. या ठिकाणी एक तारखेला येणार आहोत, म्हणजे एक अकरा दोन हजार पंचवीसला या ठिकाणी आपण येणार आहोत आणि त्या नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. आज तारीख आहे दहा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी आपण हा व्हिडिओ बनवतोय. सर्वांनी बघा, लाईव्ह आहे.